स्वामी विवेकानंद ग्रंथालयात ग्रंथ प्रदर्शन, वक्तृत्व स्पर्धा, जोतिबा डोंगर येथे वाचन पंधरवड्यानिमित्त आयोजन. श्री स्वामी विवेकानंद ग्रंथालय, वाडी रत्नागिरी, जोतिबा डोंगर येथे महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या वाचन संकल्प महाराष्ट्राचा वाचन पंधरवडा उपक्रम अंतर्गत श्री स्वामी विवेकानंद जयंती तसेच राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर मोहिते मॅडम व लाडसर प्राथमिक आरोग्य उपकेंद्र वाडी रत्नागिरी यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले.
वाचन पंधरवडा निमित्त वाचनालयाच्या वतीनं ग्रंथ प्रदर्शन, सामूहिक वाचन, पुस्तक प्रकाशन, कथन, वक्तृत्व स्पर्धा इत्यादी कार्यक्रम आयोजित करण्यात आले. याप्रसंगी अध्यक्ष संजय सांगळे, उपाध्यक्ष अशोक धडेल, सचिव सुनील आमने, ग्रंथपाल चंद्रकांत सातार्डेकर, संचालक भानुदास ठाकरे, लक्ष्मण मिटके, सभासद, ग्रामस्थ, वाचक, महिला आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.